प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे काटोल विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे नरेशजी अरसळे उपलब्ध आहे, जे राष्ट्रवादी पक्षाचे विधानसभा क्षेत्राचे प्रमुख आहे काटोलचे, अजित पवार गट या पक्षाचे. आपण त्यांच्याशी भेटू आणि जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचं समीकरण या होणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे. सर नमस्कार. सर, आपण मला सांगा कशा प्रकारचं समीकरण नेमकं या निवडणुकामध्ये होणार आहे?
महायुती आणि महाआघाडी महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाआघाडीची जे उमेदवारी आहे ती माननीय अनिल देशमुख साहेबांना जाणार. त्यांच्या विरोधामध्ये महायुती आहे. महायुतीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार साहेबांचा गट आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा गट आहे आणि भारतीय जनता पक्ष आहे. त्यामध्ये एक उमेदवारी जाईल आणि अजून काही संभावित उमेदवार राहू शकतात अशा पद्धतीची, परंतु दुहेरी लढत या मतदारसंघामध्ये राहील.
इथे कुठेतरी निवडणुकीच्या रिंगणात आपण सुद्धा आहात, तर कसं बघता?
महायुतीमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर ही जागा सोडली तर आम्ही राष्ट्रवादीतर्फे आम्ही उमेदवारी आमची मागणी करू आणि पक्ष जो जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील.
अरसळे साहेब, आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं तर नेमकं राजकारणाचा प्रवास हा कशा प्रकारचा राहिला, कशा प्रकारे समाजकारणातून राजकारणामध्ये आपण आले, काय सांगणार?
मी एक गरीब घरचा शेतकरी शेतमजुराचा मुलगा आणि आम्ही सगळ्या बेरोजगारीनी सगळ्या समस्येनी ग्रासलेले होतो. माझ्या वडिलाजवळ फक्त 2.5 एकर जमीन होती आणि आम्ही 4 भावंडं होतो. अत्यंत गरिबीत आमचं माझं लहानपण गेलं, माझं शिक्षणसुद्धा गरिबीत झालं. कुठेतरी खऱ्या अर्थानं आम्हाला 4 पैसे आमच्या खिशात आले पाहिजे म्हणून मी 1994 साली नागपूर गाठलं आणि आईस्क्रीमच्या पार्लरमध्ये मी नोकरी केली आणि तिथून माझा सुरुवात माझ्या याची कामाची सुरुवात झाली. परंतु त्यावेळेला जो मला जो प्रश्न पडत होता की जो बेरोजगारीचा प्रश्न जो मला होता की तो प्रश्न मला माझ्या परिवारात किंवा माझ्या भावंडांना कधी पडू नये ही माझी मनापासूनची इच्छा होती. म्हणून मी त्या दिशेनं कामाला लागलो आणि मी नंतर आईस्क्रीमच्या पार्लरमध्ये नोकरी केली. मी व्यवसायाला सुरुवात केली, माझ्या लुब्रिकांटचा बिझनेस केला. नंतर अशा पद्धतीने मी काम करून माझ्या भावांना कामी लावलो, मी कामी लागलो आणि आज माझी 2 वेळेची जेवणाची व्यवस्था देवाने लावून दिली. म्हणून जो माझा राहिलेला वेळ आहे हा समाजाच्या कामात लागावा ही माझी मनापासूनची इच्छा आहे. मी 2003मध्ये माझ्या गावच्या लोकांनी मला ग्रामपंचायतचा सदस्य केलं. 2007मध्ये मला पंचायत समिती सदस्य केलं आणि देशमुख साहेबांच्या आशीर्वादाने मी सभापतीसुद्धा राहिलो.
आणि त्याच्यानंतर मी 2012ला जिल्हा परिषदेची निवडणूक हारलो. परंतु माझ्यामध्ये जी सेवेचा भाव होता तो निफाड गेला नाही. आणि नंतर 2018मध्ये माझी पत्नी गावची सरपंच झाली आणि तेव्हापासून मी अजून गावाच्या कामाला सुरुवात केली. माझ्या गावामध्ये अनेक विविध विकासाची कामं केली. पाणी पुरवठ्याचं पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पाण्यावरती काम केलं. 5,500 फळाची झाडं लावली, गटशेती केली आणि अशा पद्धतीनं आमच्यातला जो सामाजिक जो आमचा वसा आहे तो आमचा होतो आहे. आणि त्याच्यामुळे काय होते की आम्हाला कुठेतरी जास्तीत जास्त काम करण्यासाठी एक कुठेतरी एक राजकारण असणं गरजेचं आहे, एक संधी असणं म्हणजे पद असणं गरजेचं आहे. हे जेव्हा माहीत झालं त्याला वाटलं की राजकारणाशिवाय पर्याय नाही, जर सेवा करायची आहे तर हे साधन अत्यंत महत्त्वाचं आणि मोलाचं आहे.
जनतेने जर आपल्याला प्रेम दिलं तर कशा प्रकारचे त्यांचे स्वप्न पूर्ण होणार असं
जनतेने जर मला जर प्रेम दिलं ते ज्याप्रमाणे मी माझ्या गावासाठी एका गावासाठी काम केलं तसंच मी पूर्ण माझ्या मतदारसंघासाठी मी काम करेल आणि मला खात्रीसुद्धा आहे आणि त्या दृष्टीने मी कामसुद्धा केलेलं आहे. मागच्या पंचायत समिती सभापती असतानासुद्धा मी विविध बंधाऱ्यांची कामं केली, विविध रस्त्यांची कामं केली, विशेषतः मी पांधन रस्त्याची कामं केली, मी कुपोषित मुलांसाठी काम केलं, मी शाळेवरती काम केलं. आता माझ्या गावातल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना मी टॅबसुद्धा दिले. माझ्या गावात व्यायामशाळा केली, वाचनालय केलं, स्किल डेव्हलपमेंट सेंटर माझ्या गावामध्ये आहे, शाळासुद्धा चांगल्या झालेल्या आहेत आणि अशा विविध क्षेत्रामध्ये विविध प्रकारे मी गावात काम केलं आणि त्याच धर्तीवरती संपूर्ण मतदारसंघामध्ये काम होईल याची खात्री मला आहे. खऱ्या अर्थानं फक्त मला ती संधी देणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते जर दिली तर, कारण मला ते नवीन नाही आहे, मी याच्या अगोदर ते सगळे काम करून चुकलेलो आहो आणि मी स्वतःच बेरोजगार होतो आणि मी कशा पद्धतीने काम केलं, कशा पद्धतीने लोकांनी करायला पाहिजे, लघुउद्योग कशा पद्धतीने आणले पाहिजे किंवा लोकांना बेरोजगारीपासून स्किल कसं काय दिलं पाहिजे, हे याची जाणकारी मला चांगली आहे. आणि अजून मला जर एवढं मोठं पद किंवा एक प्रतिष्ठा जर मिळाली किंवा मला जर संधी जर दिली तर मी शासनाच्या माध्यमातून हे जर झालं, हे झालं माझी मी जे काही केलं ते, परंतु शासन जेव्हा माझ्या हातात येईल शासनाच्या माध्यमातून मी चांगला मोठमोठे काम करण्याचा प्रयत्न करेल आणि नक्की होईल याची खात्री मला सुद्धा आहे.
काटोल हा जो आहे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि त्याचाच त्यात आता जी निवडणूक आहे ते दोन भागात आहे, महायुती आणि महाविकास आघाडी. तर काय वाटतं, जर महायुतीमध्ये ही जागा जर राष्ट्रवादी अजित पवार गटला जर का गेली तर कशा प्रकारची एक टक्कर, एक झुंज बघायला मिळणार आहे?
महायुतीमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर ही जागा गेली तर इथली निवडणूक अगदी सोपी होईल, कारण की मागचा 20-25 वर्षाचा लोकांचा अनुभव आणि आमची ही सगळी असलेली युती आणि सगळे पक्ष एकत्र असल्यामुळं आणि आम्ही नुकतीच एक स्वराज्य संघटना इथे स्थापन केली आहे, त्याचंसुद्धा इथे बळ आहे आणि ते सगळे मिळून जर आम्ही जर लढत दिली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुरोगामी विचाराचा पक्ष, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा पक्ष आणि हे सगळेजण मिळून आणि सोबत असलेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना याच्यामुळे नक्कीच ताकद इथे महायुतीची जास्त आहे आणि लढत होईल आणि पण विजय नक्कीच चांगल्या प्रतीचा होईल.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना, आपण बघितलं आपल्यासोबत नरेश अरसळे होते, ज्यांनी सांगितलं कशा प्रकारची विकास कामे करण्याचा मानस त्यांचा आहे, कोणकोणते विकास कामं त्यांनी आतापर्यंत केलेले आहे आणि जर जनतांनी संधी दिली तर कोणकोणते विकास कामाला पूर्णत्वास आणण्याची त्यांची इच्छा आहे हे पण त्यांनी सांगितलं. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.